शैक्षणिक धोरण येतात. आता आपल्या महाराष्ट्र शासनानं आणि आपलं भारत सरकार यांच्या दोघांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली आपली शैक्षणिक धोरण चालतं. त्यानुसार 1968चं शैक्षणिक धोरण असेल, 1986चं शैक्षणिक धोरण असेल, तसेच 2010चा RTE act असेल, त्यानुसार प्राथमिक शिक्षण सर्व बालकांना सक्तीचं आणि मोफत केलेलं आहे, वर्ग पहिली ते आठवीपर्यंत. मग त्यामधलाच हा एक विषय आपला अध्ययन निष्पत्ती, आणि अध्ययन निष्पत्ती कशी अंमलात आणायची आणि कधी अंमलात आणायची, तर 20 फेब्रुवारी 2017ला उच्च न्यायालयाला GR आलेला आहे. त्याच्यानुसार आपल्या अभ्यासक्रम आपण करत असताना, विद्यार्थ्याला शिकवत असताना आपण कशा पद्धतीने शिकवलं पाहिजे, त्याचे काही टप्पे आहेत, त्याची माहिती आपल्याला त्या अध्ययन निष्पत्तीमध्ये दिलेली आहे. तर आता आपण पहिले बालवाटिका, पुन्हा पहिली, दुसरी, प्राथमिक आणि उच्च प्राथमिक या दोन टप्प्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना ज्ञानदान करत असताना सुरुवातीला आपण पहिलीच्या वर्गात गेलो. पहिलीच्या वर्गात गेल्याच्या नंतर क, करू, गणित त्यांचे काय जे विषय असतील त्या विषयाचं आपण एक टेक्स्टबुक घेतलं आणि लगेच वर्गामध्ये त्यांना कविता शिकवली. असं चालतंय का? आता या नवीन शैक्षणिक धोरणानुसार असं चालत नाही. आपल्या वर्गामध्ये पहिलीच्या 10 विद्यार्थी आहेत आणि 10 विद्यार्थ्यांचे जे काही स्टेज आहेत ते कुठपर्यंत पोहोचलेले आहेत किंवा बालवाटिकेमध्ये त्यांना त्या ताईंनी काय शिक्षण दिलेलं आहे हे आपल्याला अगोदर जाणून घेतलं पाहिजे.
आणि पायाभूत शिक्षणामध्ये पायाभूत भाषा आणि साक्षरता समाविष्ट घटक यामध्ये काही मुद्दे आहेत. मौखिक भाषा विकास, भाषेच्या लेखी स्वरूपाची जाणीव, भाषेतील ध्वनींची जाण, त्यानंतर आकलनयुक्त वाचन, ओघवते वाचन, शब्दसंग्रह, लेखन, वाचन संस्कृती आणि वाचनाकडे कल. या माध्यमातून आपण पायाभूत भाषा साक्षरता आणि हा जो समाविष्ट करण्यात आलेला जो घटक आहे, शासनाच्या नियोजनाप्रमाणे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रत्येक महिन्याला शिक्षण परिषद आयोजित करतो आणि या शिक्षण परिषदेमधून काहीतरी नवीन शिदोरी आपल्याला मिळते आणि त्या शिदोरीचा वापर आपण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये करत असतो. अशा विविध गोष्टी आपण अनुभवातून ह्या विद्यार्थ्यांना सांगत असतो. आत्मविश्वास व आवड विद्यार्थ्यांमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं सगळ्यात मोठी जबाबदारी आपली. प्रत्येक विद्यार्थी हा आत्मविश्वासाने भरलेला पाहिजे, प्रत्येकामध्ये आत्मविश्वास जागा केला पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आत्मविश्वासाने होते.
परीक्षा म्हणजे आपल्या शाळेमध्ये फॉर एक्झाम्पल स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, या स्पर्धा परीक्षा आपण आपल्या शाळेमध्ये घेतो. या स्पर्धा परीक्षा पाठीमागलं जे कारण आहे, या स्पर्धा परीक्षा आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी का ठेवतो, का घेतो? कारण या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षा घेण्यामागला कारण असं आहे की आपला विद्यार्थी जो आहे, हा आपला विद्यार्थी कुठंतरी राज्य पातळीवर असेल, केंद्र पातळीवर असेल किंवा आपल्या देशाच्या पातळीवर असेल किंवा जगाच्या पातळीवर असेल, तो स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे. तो आजच्या ज्या स्पर्धेचं युग आहे या युगामध्ये तो टिकला पाहिजे. म्हणून या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत हे आपण आपल्या विद्यार्थ्याकडून घेतो किंवा आपले विद्यार्थी त्या स्पर्धा परीक्षेमध्ये बसवतो. आता फॉर एक्झाम्पल आपण जर एका स्पर्धा परीक्षेचा जर विषय घेतला, नवोदय आहे, उद्या 18 तारखेला नवोदयचा पेपर आहे, लागलीच 4-5 दिवसामध्ये पेपर होणार आहे. याचा जर विषय घेतला तर या परीक्षेमध्ये 3 सब्जेक्ट दिलेले आहेत, 3 विषय दिलेले आहेत. पहिला विषय
ते नाराजीचे सूर असतात का असतात याचा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि
आजच्या शिक्षण परिषदेचा शेवटचा विषय आणि थोडा संवेदनशील आहे, तो विषय माझ्याकडे आहे. अगदी थोडक्यात मी तो घेणार आहे. तर आपल्याला माझ्याकडचा विषय आहे दिव्यांग विद्यार्थ्यांचं मूल्यमापन. या मूल्यमापन संदर्भात शासनाने एक GR काढलेला आहे 16 ऑक्टोबर 2018. याच्यामध्ये म्हणजे सविस्तर दिलेला आहे की दिव्यांग विद्यार्थ्यांचं, विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचं दिव्यांग मूल्यमापन कशा प्रकारे घेण्यात येईल आणि त्यांना कुठल्या सवलती राहतील. तर पूर्व प्राथमिक ते 12वीपर्यंतच्या सर्व विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचे सामान्य विद्यार्थ्यांच्या बरोबर मूल्यमापन न करता थोडं लवचिक पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर आता यांच्या काही सवलती आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाचा पेपर सोडवताना प्रति तास आपल्याला 20 मिनिट त्यांना एक्स्ट्रा वेळ द्यायचा आहे. कारण सामान्य मुलांच्या प्रमाणे प्रश्न वाचणे किंवा आकलन होणे या गोष्टीला त्या विद्यार्थ्यांना वेळ लागतो किंवा लिखाणाला वेळ लागतो. याच्यासाठी आपल्याला प्रति तास 20 मिनिटे त्या विद्यार्थ्यांना शिल्लक वेळ द्यायचा आहे. अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना, जर विद्यार्थी एखाद्या विषयात अनुत्तीर्ण होत असेल तर कमाल 20 गुणांची सवलत त्या विद्यार्थ्यांना द्यायची आहे. तरी हे 20 गुण विभागून देण्यात यावे किंवा एका जर विषयात जर त्या विद्यार्थ्याला कमी मार्क येत असतील तर एका विषयात आपण 20 गुण त्या विद्यार्थ्यांना देऊ शकतो. आणि आपल्या वर्गातील जे विशेष गरजा विद्यार्थी आहेत तर त्यांच्या अनुकूलतेप्रमाणे त्यांच्या प्रश्नपत्रिकेत फेरबदल करायचा आहे. जे सामान्य मुलांची आपली प्रश्नपत्रिका आहे तर एखादे अवघड शब्द असतील तर त्याचा पर्यायी शब्द आपल्याला वापरायचा आहे आणि आपल्या लेवलवरती त्या मुलांची आपण अनुकूलन करून प्रश्नपत्रिका काढू शकतो. ते आपल्याला अधिकार दिलेले आहेत. येणाऱ्या आता आकृत्या आहेत.